हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे मंगळवार, सॉरी, सोमवारचा व्हिडिओ आहे. तर वार आहे सोमवार आणि सोमवारचा मी व्हिडिओ शूट करत आहे. ते संध्याकाळचं आहे रुटीन. तर खूप उशीर झाला होता. तर उशीर का झाला ते पण सांगते. दवाखान्यात गेले होते, माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं ना मी दवाखान्यामध्ये गेले होते आणि दवाखान्यात जाऊन आले तर खूप उशीर झाला. दवाखान्यातनं मी 9:15ला आले. तिथून पुढं मग 9:30च्या पुढं स्वयंपाकाला लागले, कारण की थोडं बसले, नंतर मग स्वयंपाकाला लागले. आणि मग इथं 9:45च्या आसपास झाले होते. तर आता मेनू सांगते तुम्हाला. बोंबील बटाट्याचं कालवण करत आहे, मस्त असं कुकरमध्ये टाकून तर्रीदार. मुलांना आवडतं तसं, मसाला वगैरे नाही वाटून, त्यांना असंच आवडतं साधं सिंपल. आणि बोंबील बटाट्याचं कालवण आणि सुकटची भाजी आणि भात चपाती असंच मेनू आहे. तर चला तर इथे स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथं मी सर्वात पहिला ना भात घातला आहे.
दे वाटतंय का चांगलं? दीदी.
भात घातला आहे आणि इथं कांदा टमॅटो छान असं कापून घेत आहे. आणि इथं बघू शकताय, कांदा टमॅटो छान असं कापून घेत आहे. तर इथं मी आता मसाले वगैरे सर्व काढून घेत आहे. मसाला, हळद, मीठ वगैरे सर्व मी अगोदरच घालते टमॅटोमध्येच, म्हणजे सगळे याचे त्याचे हात आणि वष्टाचं असलं तर मग परत सारखे सारखे हात धुवा, त्यापेक्षा एकदाच वशाट वगैरे करायच्या अगोदर, हात लावायच्या अगोदर मी सर्व मसाले वगैरे सर्व काढून घेते, मीठ वगैरे. आणि जरी नाही काढून घेतलं तर मग हात धुवायला लागतो सारखा, तितक्या वेळेस हात धुवायला लागतो आपल्याला, कारण कसं उपवास वगैरे असतो, वारा असतात, त्याच्यामुळं ना सारखेच हात धुवायला लागतात, मिठाला लावतास, मसाला लावतास. त्याच्यामुळं मी टमॅटो काढते ना, त्या टमॅटोमध्येच हळद, मीठ, मसाला वगैरे घालते. मीठ कधी कधी नंतर घालते, कारण कधी कधी काय काय भाज्यांचा किंवा कालवणाचा, डाळीचा कसा अंदाज आपल्याला समजत नाही, त्याच्यामुळे मी मीठ कधी कधी नंतर घालते. तर ते सुकट वगैरे साफ करून घेता येते. मी अशा प्रकारे सुकट साफ करते बघा, चाळणीमध्ये टाकून, चाळणी टाकून चाळून घेते चांगली, म्हणजे भुगा वगैरे असतो तो निघून जातो आणि वरतून आपल्याला खडे वगैरे पण काढता येतात. आणि साफ करून नंतर मग भाजून घेते. आणि भाजल्यावर मग मी जेव्हा फोडणी घालतो, कांदा टमाटा छान असं तयार होतो, तर त्याच्यामध्ये मी सुकट धुवून घेतलेली सुकट घालते. त्याच्यामुळे सुकट खूप छान लागते आणि कचकच वगैरे लागत नाही. तुम्ही कशा प्रकारे करता सुकटची भाजी नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि ताईंना तुम्हाला सांगितलं मी, माझी तब्येत ठीक नव्हती, तर आज दवाखान्यामध्ये गेले होते. जे आमचे डॉक्टर आहेत, फॅमिली डॉक्टर, ते आज आले होते. म्हणजे 2-3 दिवस झाले ते येत आहेत. तर तब्येत ठीक नव्हती माझी, खूप म्हणजे खूप कान वगैरे दुखत होते दोन्ही पण. लास्ट टाईम पण तुम्हाला व्हिडिओ सांगितलेलं मी एका की कान दुखतोय म्हणून, तर कान दुखत होता. कान मग त्याच्यामुळं ना कान दुखल्यामुळं डॉक्टर म्हणले डोकं दुखतं आपलं किंवा डोक्यात मुंग्या वगैरे, चक्कर वगैरे असं होतं. त्याच्यामुळं मग मी दवाखान्यात गेले, कारण मला त्यांचाच आराम येतो डॉक्टरांचा. म्हणजे आमच्या इथले डॉक्टर आहेत, त्यांचे फॅमिली डॉक्टर आहे, MBBS आहेत ते, आणि दुसरे ते हे जेंट्स आहेत आणि एक लेडीज डॉक्टर आहेत. डॉक्टर त्या पण MBBS आहेत. तर नाव नाही सांगत इथं मी, तर त्या पण MBBS आहे डॉक्टर. तर त्यांचा एक आराम येतो, पण त्याला यांचा टायमिंग आहे ना, टायमिंग माझ्या टायमिंगमध्ये बसत नाही. संध्याकाळचा तरी बसतो, सकाळच्या वेळेचं टायमिंग बसत नाही. त्या लेडीज डॉक्टर आहेत त्या सकाळच्या असतात, ते फक्त 11 ते 12:30 वाजेपर्यंत असतात. तर त्यांच्याकडे पण मला जायचं आहे, तब्येत थोडी ठीक नाही तर त्यांच्याकडे पण जायचं आहे. तर लेडीज स्पेशल आहेत आणि हे जेंट्स आहेत, तर हे लेडीज जेंट्स दोन्हीवरती आहेत. त्या पण दोन्हीवरती, म्हणजे लहान मुलं पण तिथं येतात. पण मला त्यांचा एक आणि ह्या डॉक्टरांचा एक, दोन डॉक्टरांचा एक आराम येतो. पण जसं ते डॉक्टर लोक कधी कधी येत नाहीत, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होतो. आणि दुसरे डॉक्टर आहेत ते रेग्युलर आहेत, रेग्युलर आहेत ते डॉक्टर. आता दुसरे डॉक्टर पण त्या रेग्युलर डॉक्टरांचा मला अजिबात आराम येत नाही, यांचाच येतो. आणि हे डॉक्टरमध्ये मध्ये सुट्टी घेतात. बघू आता किती दिवस सुट्टी घेतात. आता 3 महिन्यांनी ते डॉक्टर आलेले आहेत. थोडे ओल्ड पण झाले, त्याच्यामुळं पण तब्येत वगैरे खराब असेल, त्याच्यामुळं मला असं वाटतं. पण त्यांना विचारलं तर ते म्हणले की नाही, अमेरिकेला गेलो होतो. म्हणले ठीक आहे. तर आता हे बघू शकता, इथं मी सुकट वगैरे करत आहे. सुकटची भाजी भाजून घेत आहे सुकट, नंतर मग फोडणी देणार आहे. आणि ताईनं व्हिडिओ आवडला की नाही हा ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल किंवा माझी कोणती रेसिपी तुम्हाला आवडली आत्तापर्यंत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि छान छान असे व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. असंच प्रेम सपोर्ट तुमचं माझ्या चॅनलवरती राहू द्या. परत चला तर आता मी ना पुढचं कवर आवरून घेते आणि खूप गरम होत आहे. आता मी ना आतमधल्या रूममध्ये येऊन व्हिडिओ एडिटिंग करत आहे ताईंनो, कारण की दोन्ही व्हिडिओ सकाळ रात्रीचे एडिटिंग करणे ते होत नाही, शक्यतो टाईमच होत नाही. एकाच व्हिडिओला 1, 1.5, 2 तास कधी कधी लागतो. तर मग 3-4 तास दोन व्हिडिओला देणं होतच नाही, कारण की हात पण खूप दुखत येतात. फोन एवढा वेळ हातात घेणं, हात खूप दुखत येतात. असं होते, आपलं कामच आहे तर काम करायचं आहे, कामापासून लांब पळता येणार नाही. जी जिम्मेदारी घेतली ती जिम्मेदारी तर पार तर पाडावं लागणार. थोडे येतात अडथळे येतात किंवा काही पण, तर ते अडथळे आपल्याला दूर करायचे असतात, त्या अडथळ्याला आपल्याला सामना सामना करायचा असतो. तसंच तब्येतीत थोडासा हे पडत आहे, फरक पडत आहे तब्येतीत म्हणा किंवा कामात मागं पुढं होत आहे की व्हिडिओ पण थोडेसे मागं पुढे येतील. पण की ना हा व्हिडिओ एडिटिंग करायला थोडा म्हणजे मी ना हे ब्लूटूथ लावून हे केलं, व्हिडिओ एडिटिंग केला. तर असं झालं की त्याच्यामधून पण मला खरखर आवाज येत होता, तुमच्यापर्यंत आवाज व्यवस्थित पोचत नव्हता. त्याच्यामुळे मी म्हणले जाऊ दे आता, ते परत डिलीट केले मी. जी व्हॉइस ओव्हर दिली होती ते अर्धे डिलीट केले, अर्धे पुढं ठेवले, तुम्हाला पुढं खरखर आवाज येईल. तर त्यासाठी सॉरी ताई लोकांना, एवढा वेळच नव्हता की परत एवढा व्हिडिओ एडिटिंग करू. कारण सकाळी काम करता करता मी टाईम दिला होता, काम सोडून नाश्ता वगैरे झाल्यावर. पण नंतर काम वगैरे केलं ना, आता बघते तर व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित झालेलं नाही आहे, म्हणजे व्हॉइस व्यवस्थित येत नाही, खरखर खूप आवाज येत होता पंख्याचा. मग परत तेवढं मी अर्धा डिलीट केलं ना, अर्धा व्हिडिओ पण कट केला. म्हणले मोठा व्हिडिओ होता 17 मिनटाचा, तर मी 10 मिनटाचा केला. आणि मग आता तिथून पुढं मी थोडीशी व्हॉइस ओव्हर देत आहे, तर किचन रूममध्ये येऊन देत आहे, तर भरपूर असं गरम होत आहे. ॲडजस्ट फॅन बंद केला, कारण ॲडजस्ट फॅनचा पण आवाज येईल, पण ॲडजस्ट फॅन पण बंद केला आहे. कारण काल माईक बघितला मी दवाखान्यात त्यावेळेस, पण तो खूप म्हणजे महाग सांगतोय माईकचे जे आहेत ते. म्हणजे मी बघितलं तर 2-3 ठिकाणी तर त्याची किंमत 300-350पर्यंत आहे. तर तो मला ₹500 लास्ट लास्ट सांगतोय. बघू आता मी ह्यांना सांगितलं आहे, दिलं तर घेऊन ये, नाही तर मग तरी पण आणावंच लागणार आपल्याला, इलाज नाही आहे. असं वाटतं ना, घरातले असे म्हणतात की अजून कशात काय नाही, तुला चॅनल मोनिटायझ नाही झाला, काय नाही, काय पैसे भेटत नाही, काय नाही, तू एवढा खर्च करते ट्रायपोटला म्हणा किंवा ब्लूटूथला, सॉरी काय बोलतो माईकला. त्याच्यामुळं मग मला कसं काय ना, आता आपल्या मनाप्रमाणे आपण नाही चालू शकत ना, घरातले आहे त्यांचा पण विचार घ्यावा लागतो. त्याच्यामुळं मग मी हे करते. आणि बरोबर आहे त्यांचं पण बरोबर आहे, काय चुकतं आपल्याला जाऊन चार पैसे पण याच्यातून चालू नाही, आपण एवढा खर्च करतो आहे. पण कसं आहे ताईनं बघा, आता गरज ज्या गोष्टीची आहे ती गोष्ट तर घ्यावंच लागेल, भले महाग नाही स्वस्तातली पण घ्यावाच लागेल. त्याच्यामुळे मी ट्रायपॉड पण हलक्यातलाच घेतला, जास्त महाग नाही घेतला. म्हणले बघू नंतरचं नंतर बघू, जेव्हा केव्हा आपलं चॅनल मोनिटाईज होईल, जेव्हा का आपल्याला काहीतरी त्यातनं भेटन त्यावेळेस आपण बघू तेव्हाच तेव्हा. तोपर्यंत आता ठीक आहे. मग ट्रायपॉड पण मी कमी यातलाच घेतला. आणि माईक पण मला असं वाटतं नको एवढा महाग पडला झडला कधी खराब झाला तर लोकं गॅरंटी वॉरंटी काही देत नाही, तर भीती वाटते, रिस्क वाटते. एवढं मोठं एवढं महागाची वस्तू घ्यायला जीवाला लागते. आपण वस्तू घेतो कायसाठी, म्हणजे कसं ना इकडचं काढून तिकडं घालायचं. आत्ता जोपर्यंत कशात काय नाही तोपर्यंत थोडंसं हेच मनाला हुरहुर लागते. परत मग सगळे बोलणार, टॉर्चर करणार, त्यापेक्षा ना मला असं वाटतं नको, म्हणून मी थोडं दुर्लक्ष करते. पण गरज आहे ती माईकची गरजच आहे. कारण की ना जोपर्यंत तुम्ही म्हणता दरवेळेस ताई AC AC, तर हो ते बोलणं येतंच त्याच्यामध्ये. कारण जोपर्यंत AC होती तोपर्यंत ठीक होतं, तर ती ACच बंद आहे तर पंखा बंद करूनच बसू शकत नाही. मी स्वतः बसू शकते, आता दीदीसुद्धा आहे घरामध्ये, ती जाईन तर त्यावेळेस मग ॲडजस्ट करेन मी बंद करून.
व्हॉइस वगैरे देईन, पण मला असं वाटतं नको, कोण ना कोण घरात असणार तर आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको, मला असं वाटतं. आपण गरमीत बसू शकतो, आपलं काम आहे म्हणून, पण दुसरं नाही बसू शकत, कारण की नाही सहन होत एवढं. 1-2 मिनटं ठीक आहे, पण अर्धा अर्धा तास आणि हे अर्धा तास ते अर्धा तास, असं मला असं वाटतं एक एक तास आपल्यासाठी कोण बसणार आहे? आपल्यासाठी कोणीच बसू, आपण सुद्धा बसू शकत नाही. म्हणजे एवढा वेळ गरमीमध्ये तर दुसऱ्यांचं म्हणजे मुलांचं काय, मुलं तर लहान आहेत, तर आपण कोणावर हे नाही करू शकत. तर तेच मला वाटतं.